हे बघा कशी पानं असतात. हे बघा, ह्याला बोलतात पोकळीची भाजी. अशी पानं असतात ही. आणि व्हिडिओमध्ये एवढा दिसत नसेल पण लय जोराचा पाऊस आलाय, कारण खूप काळोख पण झालाय. जो इथे उभा आहे त्यालाच दिसू शकतो किती जोराचा पाऊस आला. भाजी गोळा करता करता आम्हाला इथे म्हशी पण चरताना दिसल्या आहेत, त्या बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये. तर आज मी जात आहे आईसोबत पोकळी रानभाजी गोळा करायला. तर रानभाजीची स्पेसिफिक अशी म्हणजे रानभाज्या असतात ना, त्याची स्पेसिफिक अशी जागा असते ना, तर आईला माहिती आहे. तर आमच्या इथे त्याला पायधवा बोलतात. तर आम्ही आता पायधवाच्या इथं चाललो आहे, थोडं जवळ आहे गावापासून, चालत चालत चाललो आहे पायधव्यापर्यंत. आणि माझ्यासोबत नेहमीप्रमाणे आई आहे आज. तर जायची वाट बघू शकता तुम्ही किती चिखलाची झाली आहे पूर्ण पावसामुळे. ह्याच्यातून जायचं आता पाय व्यवस्थित टाकत. नाही ग, आईला मोबाईल पडायची भीती वाटते. भाजी शोधासाठी बघा चिखलात पाय रुपला. हा बघा खेकडा भेटला, छोटा वाला, छोटा आहे. छोटा छोटा छोटा, एकदम छोटा आहे. तर खूप आहेत, 2-3 पिल्लं आहेत खेकड्यांची. तर चिखलात पाय झाला इथं धुवायचं. बघू शकता आई तिथं धुवायला लागली. आई लय चिखलातल्या रस्त्यातून आणलीस ग. कुठनं कुठनं येऊ सर्व घेऊन एवढा कॅमेरा वगैरे. आणि चप्पल पण खराब होत आहे. वा पाय ह्याच्यामध्ये जाते आतमध्ये पाय.
तू चाललीस पुढं पुढं. Oh my God. भाजी भेटली.
ते काय खेळायला शनपणा नुसता मस्ती रांगायला नुसतं.
मच्छर चावा लागला. तर आम्ही आता पोकळीची भाजी शोधायला आलोय पर्यंत. पायधवा ह्याला बोलतात काय? पायधवा? हा, मग पायधवा कुठे आहे अजून?
नाही. पुढं आहे.
पुढे एकदम. आईला मच्छर चावलं जाम.
मला माझ्या अंगाला मच्छर मप लागतं.
तुझं रक्त गोड आहे ना. अळबेची भाजी भेटली.
पोकळीची आलू कुठे भेटले?
दिसतेत काय आजूबाजूला?
नाही.
हा बघा झाड कसं झालंय. दिसली?
तू काय छत्री घेशील का? पकडशील?
कुठे आहे पोकळीची भाजी दाखव. ही बघा पोकळीची भाजी. आणि गोळा करताय. एका ठिकाणावर बस होतील.
नाही आता किती आहे बघा. मुलगी तर हवी ना.
ही बघा कशी पानं असतात. हे बघा, ह्याला बोलतात पोकळीची भाजी. अशी पानं असतात ही. आणि आईला दिसले तर आई काय थांबताय काय? हे हिरव्या पाण्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतं, पण जे रोज खातात त्यांना बरोबर माहिती असतं कशी असतात, कशी दिसतात. आईनं चुकूच शकत नाही गोळा करताना. पिशवीत भरला. चालली आता दुसरीकडे शोधायला.
काही महिन्यात हा गवत जाम वाढेल ना, चालायला पण होणार नाही ना.
ते रानात फिरायला काय राहिलाच नाही, एवढी घाण झाली आता.
कधीपर्यंत गवत वाढेल हा?
आता गणपती वाढेल
जास्त. आणि पुढच्या महिन्यात?
हो नाही, हां हां, भाद्रपद.
भाद्रपद मराठी महिना सांगतोस ना, आमचं सांग ना जून जुलै ऑगस्ट.
भादवा गणपती, भादवा नाही आता गणपती.
गणपती सप्टेंबरमध्ये येते, पुढचा ऑगस्ट आहे.
ते तुमच्या आमचा भादवा आम्ही म्हणतो.
मग तोपर्यंत वाढेल का?
तुम्ही तुम्ही तुम्ही
आणि पुढच्या महिन्यात? पुढच्या महिन्यात हंडीपर्यंत, दहीहंडीपर्यंत?
नाही, तसं नाही वाढायचा, गणपती वाढायचा.
ठीक आहे,
ये पुढं.
पुढं जाऊ.
ते काय शिजून एवढी मी ते शिजून एवढीशी होतं
हो काय, मग जास्त सुद्धा लागतं.
असं. आता हवी म्हणजे आपल्याला मुरबड नको चांगली तणकी
मग ही जर अशी मोठी आहेत आणि ही छोटी आहेत ती पानं नाही चालत काय?
नाही, ती जजून झाली, ती वरती बिडी घ्यायची.
हम्म. अशी जागा ठरलेली असतं का?
नाही थंडी कुठं पण होतात, कुठं काय काय ठिकाणी थोडी थोडी.
ही तुला माहिती होती का इथं येतं?
हे जरा इकडे हे ह्याच्या पुढे आणखी मोफ आहे, मोफ
आणि इथं टाकळ्याची पण भाजी आहे ना, ही आहे टाकळ्याची भाजी बघ एवढी आहे.
ही टाकण्याची बाहेर मग हिला म्हणतात पोकळीची भाजी आम्ही म्हणतो.
बापरे. हे आपोआप रानात उगवतात ना.
पावसाळी काय पालेभाजीच खावावी पावसाळी, खरी भाजी पालेभाजी.
ह्या भाजीचा फायदा सांगशील?
फायदा काय?
काहीच नाही.
फायदा म्हणजे आपल्या शरीराला चांगली भाजी, रानभाजी, हा फायदा. दुसरा काय फायदा आता? पालेभाजी, कांदा टाकायचा, मस्त मीठ टाकायचा, काय झाली, मीठ टाकायचं, काय झाले नीट ते.
किती गोळा केलीस? कमी आहे ना अजून? अजून घ्यायला लागेल ना.
अशी हे आहे मग. एवढी एवढी तर व्हायची शिजवून शिजवून आपल्याला.
रान बघा किती सुंदर दिसतंय, पण हिरवा हिरवा. हात जेव्हा उसाड वाटतो उन्हामध्ये, पण इथे चालतात त्यांनाच माहिती आहे पाय किती रुततात आतमध्ये चिखलामध्ये.
मला मच्छीने खाल्लं.
<laughs> आणि मच्छर पण होतात ना, आणि आई पुढं असतं तर मच्छर अटॅक आईवरच करतात. मी वाचता मागं. हे बघा, आई चालले, आईचा रस्ता माहितीच आहे तिला कुठं भाजी आहे ती. आळबी काय अजून आमच्या इथं झाले नाही, खूप जणांच्या इथं झालेत माहिती आहे. आळबी म्हणजे मशरूम. आई पटकन जातं यार, मला कॅमेरा छत्री सर्व हँडल करायला लागतं मागं. कॅमेरा म्हणजे आमचा मोबाईल आहे, कॅमेरा नाही माझ्याकडं. चिखलात पाय जातात ना. भेटले आई, जपून बघा खालती बिलती. वाव, इथं बघा किती सुंदर आहे. फिरायला जायची कुठे गरजच नाही, गावाला यायचा पूर्ण नेचर. नाही, हा बघ किती सुंदर दिसतंय.
हम्म.
ह्याला बोलतात काय पायधवा?
हो.
खरं सांग, पायधवा मगापासून बोलतेस पण दाखवलाच नाहीस काय आहे.
हा, इथलं झाला पाय झाला चांगला.
हा पायधवा सुरू झाला.
हम्म.
ही टाकळ्याची भाजी आहे, छोटी छोटी आली. आणि आई ही पानं कोणती?
या आपण घेतात ती हिला पोकळीची भाजी म्हणतात.
आणि ही पानं मोठी दिसतात ती
ही पानं ह्याची खवराची.
खवराची.
हम्म.
कशी समजतात ग ती? आळूची पानं पण अशीच दिसतात, तेरी पण जरा जरा अशीच दिसतात.
हम्म. अल्बा काय नजर नाही पडत कुठं.
तुला कळालं काय?
हम्म.
बस झाली काय की अजून?
आता काही तोटा नाही भाजीला इकडे, ही सगळी भाजी.
किती वेळा करतोस आहे पावसातला ही भाजी?
कधी पण खावा, किती पण खावा ही पावसात ना.
मग तू कधी कधी करतस?
आणि बाबा बाबा सांगतात ना, इकडे शेतावर आपले आले हो, नेतात तिकडे आपण करता कोणी 4 दिवशी 8 दिवशी.
हिरवा झालाय नुसता रान.
जमिनीमध्ये उगवतो अशी. आता हा सगळी तीच आहे, तीच आहे चांगली.
मला पण समजली आता कोणती आहेत ती, मी पण गोळा करू शकतो.
मिक्सर कर तुम्ही बघता तर तू हे उपट. दे मस्त ही ती पाना उपट.
उपटता. आलो कुठली आहेत?
तिथे गंजी.
मी दिसताय.
इकडे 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 हे बाजूला इकडे हे इथे इथे.
इथे पण आहेत ना. आणि ही कोणती आहेत ग?
ती आहे असे झाड आहे ती.
सुंदर सुंदर हवं आपण इथं ही घरामध्ये सजवतात ना फुलं, त्यापेक्षा पण हा सुंदर दिसतो एकदम. तऱ्हेतऱ्हेची फुलं आली. एकाच जागेवरून किती भेटली बघ. अजून कोणती घेऊ? ही इकडची घेऊ काय? पण ही लय बस झाली आपल्याला.
नको आता, बस आहे, चल बस. बस झाली आपली पिशवी भरली आपली बघ.
पिशवी भरली, बस झाला.
जाम पाऊस येत आहे घरात आता.
पाऊस उठलाय बघा सगळीकडं. पाऊस याच्यात आम्ही घरी जातो, कारण आम्हाला पाहिजे तेवढी भाजी भेटली आहे, कारण आमच्या घरात माणसं कमी आहेत आता. दाखव किती भाजी भेटली ग. सुरू झाला पाऊस, आपल्याला जाताना प्रॉब्लेम होईल आहे. दाखव भाजी, दाखव भाजी किती भेटली तुला.
बघ भेटली.
बघू शकता आम्हाला केवढी भाजी भेटली, पिशवी भरली. तर भाजी गोळा करता करता जोराचा पाऊस आलाय आणि आमच्याकडे एकच छत्री आहे आणि आमची भाजी नशीब गोळा करून झालाय. आता आम्ही घरी जातोय, पण बघून लय जोराचा पाऊस आलाय ना आहे. बघू शकता आवाज आला, तर आम्ही घरी जायचा प्रयत्न करतोय लवकर.
नाही.
आई जाऊ ना, किती जोरात आलाय बघ, लय जोरात आलाय.
एक छत्री दोघी ना.
आणि त्यात एक छत्री दोघीला, त्यात मोबाईल दोन आणलेत मी आणि स्टँड. जोरात आणि असं तिरपा बिरपा हवा पण सुटले. काय छत्री जरा नीट पकड. वा! छत्री पण उडताय आमच्या दोघींची.
कोणतं मोबाईल
मन करायला आवडत नाही असा मोबाईल आता.
भिजवली.
पावसाने जोर धरले आणि भर रानामध्ये आम्ही दोघीच उभे आहेत. जाम पाऊस आलाय जाम.
भाजी गोळा करता करता आम्हाला इथे म्हशी पण चरताना दिसल्या आहेत त्या बघा. 2 महिने बिचाऱ्यांना कायच नसतं उन्हाळ्याचं, आता पावसाळ्यात त्यांची मजा होतं ना आहे.
पावसाळ्यामध्ये त्यांना खपत नाही आता.
खपत मस्त चरतायत मन लावून दिवसभर.
नुसतं मन दिवसभर त्यांच्या गवारी नाही, कोण काय नाही, अख्खा दिवस आपले चरतात. आणि मग कधी पोट भरल्यावर घरी जायचा.
मस्त चरतेत बघा.
ही भाकरीची भाजी हे बघ.
कुठली आपण केली ना भागड्याची भाजी?
आणि दोघींना एकच सत्री आहे. मग घरी गेल्यावर ये बाबा.
असं तुझा बोलून तो जाईल काय?
जाईत ना बा, आपली म्हण आहे ना बाबा कमी हो.
काय
आम्ही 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 भिजताव, कमी हो माझ्या बाप्पा.
उलट तू बोलतेस तर अजून वाढताय आणि अजून जोरात हवा आहे, आमची छत्री पण उडताय. जाम भिजली बस आम्ही दोघी पण. आता घरी गेल्यावर फक्त बाबांच्या शिव्या खायच्या. छत्री नेता येत नाही, अक्कल नाही तुम्हाला, एकच कशी नेली?
मी म्हणते तू आणशी छत्री, तू छत्री कशी नाही आणली?
लक्षातच नाही आला. अरे ही छत्री मी आणलेली.
तर मी आणली,
मी आणलेली.
तू आणली, मी आणली हातामध्ये तर ती म्हणजे तू म्हणतो मी आणली. मला तू घेतली अशी ती छत्री.
लय जोरात पाऊस आलाय आणि पाठून पण हवा येत आहे, पुढून पण. छत्री कुठं पकडू तो पण समज नाही आणि दोघी पण एका छत्रीत पुरत नाही. गबाय चिखलात पण पाय रुतते वरून, काय समजा नाही कोण चावला बिवला त्याच्यात. आणि मग भरचूक
चुकताय
माझी पण रुपता आहे. एवढा चिखल होता मागा, आता थोडासा कमी झालाय. हो, चांगला रस्ता आला थोडा वेळ.
बस बस
हे बघा
जा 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 बाबा जा, असा आम्हाला घरात जाऊन दे, भिजून गोला नको करू.
धांदल झाली. आणि इथं पुढं पुढं आहे, तू काठी पण नाही आलेस. पुढचा रस्ता तर लय फिसलणीचा आहे. जाऊ दे, माझी पावसात भिजायची इच्छा तर पूर्ण झाली, भिजली नव्हती मी पाऊस आल्यापासून.
कपडा सुकताय काय? कपडा सुकताय?
हो, कपडेच सुकत नाही, 2-2 दिवस एकच कपडे घालते पण काय वाटत नाही.
कपडा सुकताय काय आपला?